व्यसनमुक्त भारत झालाच पाहिजे शराब पिना छोड दो अपना जीवन मोड दो नशेचे दोस्ती जीवन से मुक्ती हम सबका है यही सपना नशामुक्त हो देश अपना अशा घोषणा देत जनजागृतीच्या माध्यमातून व्यसनाधीनतेच्या विळख्यात तडकत चाललेल्या तरुणाईला निरोगी आरोग्याचा मार्ग दाखवण्याकरिता तरुणाईने पुढाकार घेतला व्यसनमुक्त भारताकरिता सोडा दूध प्या असा संदेश देत शैक्षणिक संस्थेचे पदाधिकारी आणि सामाजिक देखील दूध वाटप केलं सिंहगड रस्त्यावरील बडगाव पुलाखालील चौकामध्ये जाधवर ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट सिंहगड रोड पोलीस स्टेशन आणि लायन्स क्लब ऑफ पुणे पल यांचं संयुक्त विद्यमाने सोडा दूध प्या अभियान राबवण्यात आले यावेळी आमदार भीमराव तापकीय सिंहगड रस्ता पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अभय महाजन सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण जाधव राहुल यादव उपनिरीक्षक श्रीकांत सावंत माजी नगरसेवक प्रसन्न जगताप सामाजिक कार्यकर्ते शिवाभाऊ पासलकर भूपेंद्र मोरे संस्थेचे अध्यक्ष प्राचार्य डॉ सुधाकर जाधवर उपाध्यक्ष ॲडव्होकेट शार्दुल जाधवर आदी उपस्थित होते जी युवा पिढी आपण समजतो ती या ठिकाणी दिवसेंदिवस दिवस व्यसनाकडे त्या ठिकाणी वळत चाललेली आहे व्हॉट्सअप असेल फेसबुक असेल या माध्यमातून आपण जर पाहायला गेलं तर त्याकडे जास्त कल या ठिकाणी या युवा पिढीचा असतो आणि मग व्हॉट्सअप असेल हे पाहिल्याच्या नंतर वेगवेगळ्या प्रकारचं त्यांच्या मनामध्ये जे विचार यायला पाहिजे एक चांगले विचार असणं अत्यंत गरजेचं असतं आणि मग हे चांगले विचार माणसाच्या मन तरुणांच्या मनामध्ये असावेत यासाठी खरंतर हा अधिवेशन चांगला उपक्रम या ठिकाणी घेण्यात आला एक आणि एकतीस डिसेंबरला आपण पाहतो की पार्ट्या होत असतात वेगवेगळ्या ठिकाणी दारूची दुकानं रात्रंदिवस उघडी असतात परंतु आज या ठिकाणी सुधावर सा, जादव सरांनी चांगला निर्णय घेतला आणि आम्हा सर्वांनाच या ठिकाणी त्यांनी बोलवलं खरं तर त्यांचं या ठिकाणी कौतुक करावं तेवढं या ठिकाणी थोडं ठरेल संस्थेतील महिला शिक्षिका आणि विद्यार्थिनींनी प्राचार्य डॉक्टर सुधाकरराव जाधव शैक्षणिक संकुल नरहे येथे इंद्रप्रस्थ क्रांतीनगर वडगाव बुद्रुक आणि मुख्य कार्यक्रम वडगाव ब्रिज सिंहगड रस्ता येथे पार पडला या उपक्रमाचं यंदाच दहावं वर्ष होत मागील दहा वर्षापासून संयुक्तपणे दारू सोडा आणि दूध पिया हा उपक्रम चालू आहे मागील दहा वर्षात वेगवेगळे दहा आय इथं आलेले आहेत आज मला जाधव सरांनी आमंत्रण दिलं त्याबद्दल मी त्यांचा खूप खूप आभारी आहे जा सुधाकर जाधव सर आणि त्यांचे चिरंजीव शार्दुलराव जाधव जाधवर यांना हा अतिशय स्तुत्य उपक्रम केलेला आहे आज जे समाजासाठी तरुण मुलं जे व्यसनाधीन होत आहेत त्यांना कुठेतरी मार्गदर्शन करण्याची गरज आहे या दृष्टीनं हा उपक्रम खूप स्तुत्य आहे मी भविष्यात पण त्यांनी असेच उपक्रम घ्यावे व समाजामध्ये तरुणांकनाकडून कुण व्यसनाधीनता नष्ट व्हावी या दृष्टीने प्रयत्न करावे तसेच मी सर्वांना येणाऱ्या नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा देतो आजच्या जर आपण भारताचा विचार केला तर एकशे चाळीस कोटीच्या जनसंख्येमध्ये जवळजवळ पासष्ट ते सत्तर कोटी युवक हे वर्ष पंचवीस ते वयवर्ष चाळीसपर्यंतचे त्या ठिकाणी आहेत आणि त्याच्यामुळं साने गुरुजींच्या स्वप्नातला भारत घडावा याच हेतूनं या संस्थेची स्थापना त्या ठिकाणी आमच्या वडिलांनी शिक्षण महर्षी शिक्षण तज्ज्ञ प्राचार्य डॉक्टर सुधाकरराव सर यांनी केलेली होती बलसागर भारत हो विश्वात शोभनी राहो हे करी बांधिले सेवे जीवन दिले राष्ट्रार्थ प्राण हे उरले आणि त्याच्यामुळे भारत हा भारत, बलवान आणि बलशाली व्हावा ह्याच आशेनं आणि अपेक्षेनं हा कार्यक्रम आम्ही त्या ठिकाणी घेतोय मी एक वकील या नात्यानं एक गोष्ट अत्यंत बारकाईनं पाहू शकतो की समाजामध्ये दारूमुळं अत्यंत मोठ्या प्रमाणावरती कुटुंबाच्या कुटुंब उद्ध्वस्त झालेली आम्ही त्या ठिकाणी पाहिलेले आणि दारूचा सगळ्यात जास्त जर त्रास कोणाला होत असेल तर तो एका महिलेला आईला बायकोला बहिणीला सगळ्यात जास्त त्रास हा स्त्री शक्तीला त्या ठिकाणी आहे आणि म्हणून आज मला सांगताना आनंद वाटतो की न्हऱ्यामध्ये त्या ठिकाणी जवळजवळ चारशेपेक्षा जास्त महिलांनी दारू सोडा दुधप्या अभियानाचा कार्यक्रम त्या ठिकाणी मोठ्या संख्येनं त्याच्यामध्ये घेतला आज संस्थेनं वडगाव ब्रिज न्हरे आणि धायरी असा तीन ठिकाणी कार्यक्रम त्याच्यामध्ये घेतलेला आहे आणि हा कार्यक्रम सातत्यानं असाच चालू राहील हीच अशी अपेक्षा त्या ठिकाणी व्यक्त करतो नवीन वर्षाच्या पूर्वसंध्येला दारू सोडा आणि दूध प्या हा कार्यक्रम संस्थेच्या वतीनं गेली दहा वर्ष हा सातत्यानं नियोजनपूर्व सर्व युवकापर्यंत पोहोचेल या पद्धतीनं हो। आम्ही घेत आहोत आणि मी व्यक्त वैयक्तिकरित्या जर म्हटलं तर मी गेली पंचवीस वर्ष हा कार्यक्रम हा सुरू केलेला होता नवीन वर्ष येणार आहे नवीन वर्ष येणार आहे असं म्हणून युवक अगोदरच्या दिवशी फार व्यसनाधीनता करतात मोठमोठे कार्यक्रम लोक घेतात सगळे व्यसनी लोक एकत्र येतात आणि सगळा गोंधळ असतो पण अशा पूर्वसंध्येला नवीन वर्षाचं स्वागत कसं केलं पाहिजे हा संदेश आम्ही सर्व समाजापर्यंत जावा युवकापर्यंत जावा म्हणून हा कार्यक्रम आयोजित करत असतो आणि हा सातत्यानं पुढेही केला जात राहील आणि सर्व समाजापर्यंत चांगले संस्कार जावेत चांगले विचार जावेत असा मेसेज जावा ही आमची संस्था सातत्यानं काम करत राहील अशी मी ग्वाही देतो नवीन वर्षाच्या पुन्हा एकदा आपल्या सर्वांना व सर्व समाज बांधवांना मी शुभेच्छा देतो धन्यवाद जय हिंद जय